नमस्कार मंडळी, आज आपण shepuchibhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी एक जुडी शेपू निसून स्वच्छ धुवून तीन चार पाण्याने असा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर इथं दहा बारा हिरव्या मिरच्या आणि एक कुडी लसूण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं ह्याचं वाटण बनवून घ्यायचंय. मस्त छान बारीक असं वाटून घेतले. आणि shepuchibhaji बनवायला काहीच अवघड नाही, अगदी पटकन बनवून तयार होते. आता कढईमध्ये तेल टाकले आणि तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मस्त फुलून द्यायचे आणि नंतर आपल्याला हे लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचे. आणि वाटण आता मीडियम गॅसवरच आपल्याला असं छान हलवत परतून घ्यायचे, म्हणजे मिरची आणि लसूण व्यवस्थित असा तळला जातो आणि मग भाजीला चवसुद्धा छान येते. पाहू शकता मिरची आणि लसूण छान असा तळला गेलाय. लगेच आपल्याला चिरून घेतलेली shepuchibhaji टाकून घ्यायची आणि लगेच आपल्याला आता इथं मी साधारण पंधरा मिनटं अगोदर हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. आता ती स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला ही डाळ पण भाजीमध्ये टाकून घ्यायची आणि लगेच चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ जरा अंदाजानंच टाकायचं, कारण जरी आत्ता भाजी जास्त दिसत असली तरी एक दोन मिनिटातच भाजी एकदम कमी होऊन जाते. पाहू शकता मीठ टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिरची मीठ भाजीला लागलं जातं. साधारण एक मिनिटभर मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम लोच करायची आणि लो गॅसवर आपल्याला आता चार ते पाच मिनटं भाजी छान अशी शिजून द्यायची. जोपर्यंत भाजीतलं पाणी आटत नाही तोपर्यंत. इथं मी भाजी शिजून घेतली. पाहू शकता भाजीतलं पूर्णपणे पाणी आटून गेले आणि भाजी छान अशी शिजली गेली. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी थोडंसं आता मी तेल टाकते वरून, तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि एक चमचाभर जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. इथं आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसरच टाकायचा आहे, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आणि शेंगदाण्याचा कूट आणि तेल टाकल्यानंतर भाजी पुन्हा छान मिक्स करून घेतली. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही shepuchibhaji आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे खायला तर अप्रतिम लागतेच. भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम अशी लागते. नक्कीच बनवून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग चविष्ट रेसिपीसोबत.